तो आवडतो सर्वांना.
नमस्कार मित्रांनो, आज आपण yavatmal जिल्ह्यातील darwha बस स्टँडवर आहे. आपलं नाव?
रत्नदीप रमेश वानखडे. हातमध्ये फाडीला आहे कोणाचं वेगदान काल दिव्याच्या गाडीला.
जे बस स्टँडवर लोक पैसे देतात तेवढ्यामध्ये गुजारा होते तुमचा?
असं आमंत्रित करतात कोणी लग्न वगैरे, कोणी काही करतात असे कोणतेही प्रोग्राम बोले.
हा.
म्हणू लागो रे लागो रे, म्हणू लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. आणखी काय बोलायचं आहे?
रत्नदीप भाऊ, खूपच छान, तुम्ही एकदम मन प्रसन्न केलं.
हा, बोला आणखी.
तुम्हाला जर कधी जर कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, मग ते buddhist असो, बंजारा असो किंवा मग marathi कुठल्याही जातचा असो, त्या रत्नदीप दादांना इथं खरंच आवाज द्या. तुम्ही एवढा व्हिडिओ शेअर करा, सच्चा कलाकाराला कुठेतरी एक संधी भेटू द्या.
दिसे किती सोसल भीमान हरपून भान करी दिवा नील संविधान.